सदा आणि व्यापारी आहे. 2006पासून कारखान्याला केमिकल सप्लाय करतोय. माझे व्यापारी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला NCDC संस्था नवी दिल्लीकडून 347 कोटी 67 लाख रुपये उपलब्ध झाले. त्यापैकी व्यापारी पेमेंट देण्यासाठी 59 कोटी 75 लाख रुपये आणि कामगार पेमेंट देण्यासाठी 41 कोटी 87 लाख रुपये आले. परंतु ह्या पैशाचा यातील कामगार आणि व्यापारी यांना एक रुपया न देता या 347 कोटीवरती पूर्णपणे डल्ला मारलेला आहे, असा माझा त्यांच्यावर स्पष्ट आरोप आहे. त्याच्यानंतर आम्ही ह्या आमचे पेमेंट मिळण्यासाठी आम्ही मंत्रालय ते साखर आयुक्तापर्यंत आम्ही दाद मागतो आहे. परंतु अद्यापपर्यंत कारखान्याने त्याचा विनियोग कुठं केला ह्याची प्रत्येक महिन्याला माहिती देणं बंधनकारक असताना आज पैसे उपलब्ध होऊन 8 महिने झाले, तर अद्यापपर्यंत कारखान्याने कुठलाही विनियोगाचा दाखला साखर आयुक्तापर्यंत पोच केलेला नाही. काल मला एक पत्र साखर आयुक्ताचं आलं, त्याच्यामध्ये सुद्धा स्पष्ट उल्लेख आहे, अद्यापपर्यंत कारखान्याने आम्हाला विनियोगाचा कुठलाही दाखला दिलेला नाही. अशा प्रकारे कारखान्यात जर ज्या हेड्स खाली पैसे आले त्या हेडखाली त्या प्रत्येक हेडला पैसे देणं बंधनकारक असताना कारखान्याने 347 कोटी 67 लाख या रुपयावर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी डल्ला मारलेला आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे. 347 कोटी 67 लाख रुपये हे गव्हर्नमेंटकडून आलेल्या पैशावरची जनतेचा पैसा आहे, यात पूर्णपणे स्पॅम केलेला आहे. त्यामुळं आम्ही ईडीकडे सुद्धा जाण्याच्या तयारीत आहोत.
तुम्ही असा आरोप करताय, पण तुम्ही अभिजित पाटलांना किती वेळा भेटला नाही, त्यांची भूमिका उत्तर काय आहे?
त्यांना मी NCDCचे पैसे येईपर्यंत त्यांना मी भेटतच होतो, वरचेवर पत्रव्यवहार केले. NCDCचे पैसे आल्यानंतर मला पैसे देतो असं त्यांचं वचन होतं, परंतु NCDCचे पैसे आल्यानंतर मला त्यातून पैसे देता येणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्यानंतर मी 9 दिवस तहसील कचेरी येथे उपोषणाला बसलो होतो, परंतु कारखान्याने मला पत्र दिलं की 48 कोटी रुपये त्यांचं हायकोर्टाने राखीव ठेवलेलं होतं. ते पैसे आल्यानंतर मला माझ्या कारखान्याचं पत्र आहे माझ्याकडं की तो हे 48 कोटी उपलब्ध झाल्यानंतर तुमचं पेमेंट देतो. अद्यापर्यंत मी पत्रव्यवहार करतोय, परंतु त्या माझ्या कुठल्याही पत्राची ते दखल घेत नाहीत, माझे पत्रसुद्धा ते ॲक्सेप्ट करून घेत नाहीत. त्यानंतर तहसीलदाराचं सुद्धा एक मला हमीपत्र आहे की तुम्ही उपोषण सोडावं, कारखान्याने असं असं पत्र दिलेलं आहे, त्याची एक प्रत आपली तालुका पोलीस स्टेशनला गेलेली आहे, तर शहर पोलीसला गेलेली आहे, ते सुद्धा ह्या गोष्टीला म्हणजे साक्षीदार आहे त्या गोष्टीचे.
आपलं जे देणं आहे,
कारखान्याकडे जी पुरवठा करत होता, कारखान्याला ज्या पद्धतीनं तुम्ही सप्लाय करत होता, कारखान्याच्या व्यवस्थापनाचं असं म्हणणं आहे की तुम्ही जो सप्लाय दाखवलेला आहे तो बोगस किंवा एक्सेस आहे. कारखान्याची त्या काळातले गळीत हंगाम पाहिले तर तुम्ही पुरवठा केलेला हा एक्सेस आहे, खोटा पुरवठा दाखवलेला कागदोपत्री, आणि त्यातून तुम्ही ह्या रकमेची मागणी करताय. यामागं कुठंतरी कुणाशी तर हात मिळवणी करून कारखान्यात लुबाडण्याचा प्रकार आहे, असं एक त्यांच्याकडून खुलासा करण्यात आला आहे.
नाही नाही, आपले चेअरमन स्वतःला सहकारातले डॉक्टर म्हणून समजतात, लक्षात घ्या. सहकारातला त्यांचा अभ्यास आहे, त्यांनी त्याचा अभ्यास करावा, लक्षात घ्या. त्या काळामध्ये सुरुवात काळात कुठलंही सप्लायर कारखान्याची परिस्थिती नसल्यामुळं बाहेरचे सप्लायर होते, कुठलंही सप्लायर माल सप्लाय करत नव्हता. कारखान्याचा सभासद असल्यामुळं लक्षात घ्या, कारखान्याच्या प्रेमापोटी आम्ही सप्लाय केलेला आहे. त्यांनी त्याचं रेकॉर्ड तपासावं. GSTची बिलं दिलेली आहेत, कारखान्यांना GSTचा सेटअप घेतलेला आहे, कारखान्यांना इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला त्याचा दाखला दिलेला आहे. मी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला दाखवलेला आहे, GSTला दाखवलेला आहे. तुम्ही कसं काय म्हणू शकता हे बोगस आहे? लक्षात घ्या.
तुमच्या
आता
नाही, तुम्ही एक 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 मिनिट, एक मिनिट.
कारखान्याच्या प्रेमापोटी का तुमच्या प्रेमापोटी तुम्ही दिली
आता जो
व्यापारी
तर
आता आता तुमचा जो आहे 2018 सालचा आहे, मग तत्कालीन संचालकवर आणि चेअरमनवर का गुन्हा दाखल होऊ नये?
देण्यासाठी 47 कोटी
का तुम्ही ईडीकडे गेला नाही तेव्हापासून?
नाही नाही, लक्षात घ्या, त्यावेळेच्या चेअरमनवर संचालक मंडळावर गुन्हा दाखल करावा त्याबद्दल माझं कुठलंही दुमत नाही. आमचं एवढंच मत आहे की व्यापाऱ्याचं पेमेंट आणि कामगाराचं पेमेंट आम्हाला द्यावं, लक्षात घ्या. ह्या आताच्या संचालक मंडळ आणि चेअरमननी ह्यांचं जुनंच पेमेंट देण्यासाठी म्हणून वरून पैसे आणलेले आहेत, ते पेमेंट आम्हाला दिलं नाही, हा आमचा आक्षेप आहे, लक्षात घ्या. हे पैसे कुठं गेलेत?
त्या दिवस का गप बसला
व्यापारी
नाही नाही नाही,
तुम्ही?
देण्यासाठी
आता पेमेंट आलंय, लक्षात घ्या, जुनं पेमेंट देण्यासाठी ना
नाही नाही, पेमेंट तुमचं आत्ताच्या काळातलं आहे का?
व्यापारी देण्यासाठी किती पैसे मिळाले?
नाही नाही, अहो पेमेंट आताच्या काळातलं नसलं तरी मी आता तुम्हाला खुलासा केलेला आहे.
हा,
साखर आयुक्ताचं शिफारस पत्र आहे, जुनं पेमेंट देण्यासाठी कारखान्यानं लोन प्रपोजल साखर आयुक्ताकडे दाखल केलेलं आहे.
साखर
त्याच्यामध्ये जुनं पेमेंट देण्यासाठी लक्षात घ्या,
किती तरतूद आहे व्यापाऱ्यांचं जुनं पेमेंट देण्यासाठी?
जुनं पेमेंट देण्यासाठी 59 कोटी 75 लाखाची तरतूद आहे, लक्षात घ्या.
तुमचं येणं किती आहे वैयक्तिक कारखाना? मग हे बाकीचे व्यापारी का प्रेस घेत नाहीत?
72,58,026 रुपये आहे.
आमचं देणं थकलं किंवा काय?
अहो नाही नाही नाही, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. आज माझ्या मुलाचं शिक्षण थांबलंय त्याच्यामुळं लक्षात घ्या.
2018 पासून थांबले का आज थांबले?
नाही नाही, जो आजपर्यंत थांबला असा विषय नव्हता, लक्षात घ्या. आता मुलाचं शिक्षण थांबलंय, परंतु आज कारखान्याकडे पैसे आमचं पेमेंट देण्यासाठी आलंय, लक्षात घ्या, परंतु कारखाना पेमेंट देत नाही, हा आक्षेप आहे आमचा.
तुमच्या पेमेंट संदर्भात साखर आयुक्तांना स्पेशल ऑडिटर नेमला आहे, तुम्ही त्यांना काय कागदपत्र जमा करत नाही असं सांगितलं जात आहे.
नाही नाही, मला काहीच साखर आयुक्त जॉईंट सेक्रेटरीचं सगळं पत्र आहे, काय लक्षात घ्या.
नाही, स्पेशल ऑडिटरकडे तुम्ही कागदपत्र जमा करत नाही, तुमचा काय आक्षेप आहे?
नाही नाही, मला नाही नाही नाही, मला कुठलंही असं पत्र साखर आयुक्ताचं उपलब्ध नाही. कुठलं पत्र अमकं पत्र द्या, काय द्या, माझं मला ऐका, नाही नाही, त्यांचं सुद्धा माझ्याकडे पत्र नाही आहे कुठलं, तुम्ही का डॉक्युमेंट द्या, तमकं डॉक्युमेंट द्या.
नाही, स्पेशल ऑडिटरने हो.
मला उलट साखर आयुक्तांचं पत्र आहे की बाबा आम्ही स्पेशल ऑडिट म्हणजे नेमलेलं आहे आणि तुमचं विनियोग कुठं कुठं गेला आहे याची चौकशी करण्यासाठी आम्ही स्पेशल ऑडिटर नेमलेला आहे. आणि आमच्या आता आम्ही एवढा तगादा लावल्यामुळं 22 कारखान्याची पाठीमागच्या आठवड्यात साखर आयुक्ताने मिटिंग बोलवली होती, विनियोग कुठं गेला दाखला व्हावा. मला एकच साखर आयुक्ताला म्हणायचं आहे की आज तुम्ही गव्हर्नमेंटकडून थकामी घेताय, आज 347 कोटी रुपये कारखान्याला उपलब्ध करून देत आहे, हे जनतेचा पैसा आहे, लक्षात घ्या. ज्या कारणासाठी साखर आयुक्तांनी शिफारस केलेली आहे, या कारणासाठी कारखान्याने मागणी केली आहे, त्या कारणासाठी का विनियोग त्याचा का व्यवस्थित झाला नाही, याची तुम्ही त्याची दखल का घेतली नाही, एवढाच आमचं मागणी आहे, लक्षात घ्या. आणि याचा खुलासा कारखान्याने करावा हीच मागणी मी कारखान्याकडे करतोय.
म्हणजे चेअर.